लोकसभा निवडणुकीचे देशभरात वारे, महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडी आणि महायुतीचे वादळ वारे. महाराष्ट्रामध्ये दोघांमध्ये शर्यतीची लढत. बघूया कोणाचा होईल विजय आणि रणांगणामध्ये कोण ठरेल अविजयी. कारंजा प्रतिनिधी. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय उत्तमराव देशमुख यांच्या प्रचारार्थ तीनही पक्ष एकत्र दिसून येतातच, तसेच महायुतीचे सुद्धा. ज्या प्रस्थापित नेत्यांनी विकासाच्या फक्त बाता हाणल्या, जर ते निवडून आले तर आता लाता खाव्या लागतील. मोठमोठ्या विद्वानांच्या मते संविधानाला धोका आहे. काही विद्वानांच्या मते संविधान नष्ट झालेले आहे आणि लोकशाहीसुद्धा, फक्त गुलामी येणेच बाकी आहे. तर काही विद्वानांच्या मते राजकीय क्षेत्रामधून महाविकास आघाडी हे एक जनतेचा प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ शकतो. संविधान आणि विकासाच्या ध्येय धोरणावर खरे उतरू शकतात. राजकीय ध्येय धोरणातून काय सत्य आणि काय असत्य जाणून घेण्यासाठी मोनाली मॅडम यांनी घेतली महाविकास आघाडीच्या प्रचारात असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय डॉक्टर सुभाष राठोड यांची मुलाखत. बघूया तर मग. Maharashtranews24live करता प्रतिनिधी वैभव काळे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
नमस्कार, Maharashtranews24liveमध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते आणि आज आपण आहोत सोहोळ या गावामध्ये. कारंजाजवळून काही अंतरावरच हे खेडेगाव आहे आणि आपण पाहताय आपल्या मागे उबाठा म्हणजेच संजय उत्तमराव देशमुख यांचा प्रचार प्रसार इथे कसा चालू आहे, त्यानिमित्ताने आपण इथे आलेलो आहोत आणि आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपला परिचय द्यावा आणि या आगामी निवडणुका ज्या आता जोरदार जोरदार म्हणजे बेधडक चालू आहेत, तर यावर आपलं काय मत आहे, विकासाबाबतीत काय म्हणाल आणि EVM बद्दल सुद्धा?
या ठिकाणी ही निवडणूक या महाराष्ट्रामध्ये, यवतमाळ आणि वाशिममध्ये नाही, या महाराष्ट्रामध्ये जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. जनता जनार्दन वर्सेस हे BJP सरकार किंवा त्यांचे ते आघाडी. या ठिकाणी आम्ही गावागावामध्ये फिरतोय. प्रत्येक गावामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल प्रचंड सहानुभूतीची लाट आहे, सुनामीची लाट आहे. याचं कारण 2.5 वर्षे मुख्यमंत्री असताना उद्धव साहेबांनी जी सेवा दिली या महाराष्ट्रामध्ये, कुटुंबाप्रमाणे कोरोनामध्ये कित्येकाचे जीव वाचवले आणि शेतकऱ्यांचे कर्ज 1.5 लाख ते 2 लाख ते माफ केले आणि तो विश्वास संपादन या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांनी केलेला आहे. आणि त्याच्या विरोधात जो रोष जनतेमध्ये जो आक्रोश आहे, म्हणजे पक्षात चोरला, चिन्ह चोरलं, त्या विधानसभा अध्यक्ष सुप्रीम कोर्टाने निर्देश दिले होते की तुम्ही निर्णय लावा. पक्ष हा शिवसेना, ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे, चिन्ह धनुष्यबाण सुद्धा त्यांचंच आहे. परंतु राहुल नार्वेकरनी न्याय दिला नाही, निवडणूक आयोगाने सुद्धा न्याय दिला नाही आणि तारीख पे तारीख पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनता बघत होती, हे 40 गद्दार केव्हा घरी जातील, केव्हा इनव्हॅलिड होतील, यांचं पद केव्हा जाईल, सदस्य पद ते केव्हा हे होईल, रद्द होईल आणि धनुष्यबाण केव्हा मिळेल, शिवसेना केव्हा ताब्यात येईल, ही जनता पाहत होती. परंतु उद्धव साहेबांनी सांगितलं की मला न्याय इथं जर नाही मिळाला तर माझं न्यायालय जनता आहे, जनताच न्यायालय देईल. आणि चित्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनता न्याय देऊन राहिली. आम्ही 4 तारखेला प्रचंड बहुमताने निवडून येणार आणि आमचा उमेदवार महाराष्ट्रामध्ये एक म्हणजे रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून येणार याची खात्री आम्हाला झालेली आहे.
कालपर्यंत यांच्यासाठी ताई भ्रष्ट.
धन्यवाद.
हा जो पार आज आपला तुम्हाला माहिती आहे की शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे, यावर काय मत आहे आपलं?
शेतकऱ्यांचा आज जे BJP नारा दिला होता म्हणजे 2014मध्ये की शेतकऱ्यांचं आम्ही उत्पादन दुप्पट करू, शेतमालाला भाव देऊ, पण त्याच्या विपरीत परिस्थिती आहे. उत्पादन हां स्वामीनाथन आयोग आम्ही लागू करू. आज 12 वर्षापूर्वी सोयाबीनचा ॲव्हरेज जो होता 10चा एकरी 10चा आणि 12चा होता आणि यांनी सांगितलं दुप्पट, दुप्पट तर झाला नाही पण अर्धा झाला, भाव तेच राहिले बियाण्याचे. म्हणजे हे शेतकऱ्याला 6,000 रुपये देतात खात्यातनी आणि खताला आणि बियाण्याला 18% GST लावतात, म्हणजे आमच्याकडून घेतात आणि परत आम्हाला अर्धे पैसे देतात. म्हणजे शेतकऱ्यासुद्धा खिसे कापू धोरण यांचं.